झी मराठीवरील appi amchi collector या मालिकेत सिम्बा ही भूमिका साकारत बालकलाकार sairaj kendre घराघरात पोहोचला. त्याच्या या मालिकेतील अभिनयाचं सगळीकडूनच कौतुक होतंय. तर आता खऱ्या आयुष्यात साईराज दादा झालाय. चिमुकल्या बहिणीसोबतचा गोड फोटो त्याने शेअर केलाय. या फोटोच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, मी दादा झालो दीदी. या चिमुकलीचा हा हॉस्पिटलमधला फोटो सध्या सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतोय. साईराजच्या फॅमिली मेंबर्सने सुद्धा त्याच्या बहिणीचा फोटो शेअर करत शुभेच्छा दिल्यात. काही दिवसांपूर्वी साईराज सुट्टी संपवून आईला सोडून शूटला येत असतानाचा त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. यावेळी साईराज आईला मिठी मारून रडत होता. या व्हिडिओमध्ये त्याची आई प्रेग्नंट असल्याचं दिसून आलं होतं. तर आता हा सिम्बा दादा झालाय. सोशल मीडियावर याआधी त्याचे अनेक व्हिडिओज व्हायरल झालेले पाहायला मिळाले. आमच्या पप्पांनी गणपती आणला या गाण्यावरचा त्याचा डान्स खूपच व्हायरल झाला आणि याच व्हिडिओमुळे साईराजचं सिलेक्शन मालिकेसाठी करण्यात आलं. एका छोट्या गावातून आलेला हा चिमुकला प्रेक्षकांमध्ये चांगलाच व्हायरल झालाय. सेटवर अप्पी आणि अर्जुन यांच्यासोबतचा त्याचा बॉन्ड हा खूपच गोड आहे. याचसोबत काही दिवसांपूर्वी फॅन्सने साईराजला भेटायला गर्दी केली होती. यावेळी एका आजींनी त्याच्या अभिनयाचं कौतुक केलं. तर साईराजने स्वतः आजींना बोलावून घेतलं म्हणून त्याच्या संस्कारांचं प्रेक्षकांकडून कौतुक झालं. मालिकेत सध्या सिम्बाला मोठा आजार झालाय आणि तो काहीच दिवस जगेल असं डॉक्टरांनी सांगितलंय. यामुळे आता मालिकेतला त्याचा ट्रॅक संपणार का असा प्रश्न चाहत्यांना पडलाय. तर आता शूटमधून वेळ काढत सिम्बा त्याच्या बहिणीला भेटायला आलाय. काही दिवसांनी तो या चिमुकलीसोबतचे गोड व्हिडिओ सुद्धा शेअर करणार का यासाठी चाहते उत्सुक आहेत. साईराजचं दादा झाल्याबद्दल rajshri marathi showbuz मनपूर्वक अभिनंदन. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.